जम्मू काश्मीर विधानसभेचा रणसंग्राम सुरू झालेला आहे. जम्मू काश्मीरमधील नव्वद जागांचे कल हाती आलेले आहेत. भाजपा एकोणतीस जागांवर आघाडीवर आहे, तर गांदरबल मतदारसंघातून ओमर अब्दुल्ला पिछाडीवर आहेत. तर भाजपा आणि नॅशनल काँग्रेसमध्ये आता अटीतटीची वाटचाल सुरू आहे. नॅशनल काँग्रेस चाळीस जागांवर आघाडीवर आहे, तर पीडीपी तीन जागांवर आघाडीवर असल्याचं चित्र आता जम्मू काश्मीरमध्ये दिसतंय. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेचा रणसंग्राम सुरू झालेला आहे. हळूहळू जम्मू काश्मीरमधल्या निकालाचं चित्र स्पष्ट होईल. जम्मू काश्मीरमधील नव्वद जागांचे कल हाती आलेले आहेत. भाजपा एकोणतीस जागांवर आघाडीवर आहे, तर गांदरबल मतदारसंघातून ओमर अब्दुल्ला पिछाडीवर आहेत. जम्मू काश्मीरमध्ये भाजपा आणि नॅशनल काँग्रेस अटीतटीची वाटचाल सुरू आहे आणि नॅशनल काँग्रेस चाळीस जागांवर आघाडीवर असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. कारण हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेसनं आश्चर्यकारक आघाडी घेतलेली आहे. मात्र दुसरीकडे याच आघाडीनंतर बाजूला खरं तर दिल्लीमध्ये पाहायला गेलं तर आपण काँग्रेसच्या वतीनं विजया विजयाचा उत्साह पाहायला मिळतोय, तिकडे जल्लोष पाहायला मिळतोय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी श्रेयस पांडे. श्रेयस, खरं तर पाहायला गेलं जम्मू काश्मीरचं चित्र हळूहळू स्पष्ट होईलच, मात्र आता भाजपा आणि नॅशनल काँग्रेस पार्टी यामध्ये अटीतटीची वाटचाल सुरू आहे, लढाई सुरू आहे. या दोघांनीही एकमेकांविरोधात प्रचार केला, एकमेकांविरोधात प्रचार केलाच, प्रसारही केलाच आणि त्याचबरोबर आरोप प्रत्यारोपाचंही सत्र यावेळेला मोठ्या प्रमाणात दिसलं. तर या संदर्भात अधिकची माहिती काय असेल निकाल?
नॅशनल कॉन्फरन्सची जी आघाडी आहे त्याचा उल्लेख आपण ज्यावेळेला करत असतो त्यावेळेला आत्ता मी एक नवीन जी अपडेट येते आहे ती सांगू इच्छितो प्रेक्षकांना, ती म्हणजे हरियाणामध्ये नॅशनल कॉन्फरन्स दोन जागांवर आघाडीवर दिसतीये. त्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये तर आघाडीवर आहेच, आघाडी त्यांची कायम आहे, सतत ते आघाडी आपली मेंटेन ठेवत आहेत. पण हरियाणामध्ये दोन जागांवर नॅशनल कॉन्फरन्सनं आघाडी घेतलेली आहे, ही एक उल्लेखनीय बाब आहे. आपण जम्मू काश्मीरच्या निकालाच्या बद्दल आणि जे काही ट्रेंड्स आहेत त्याच्याबद्दल बोलतोय. नॅशनल कॉन्फरन्सने ही धक्कादायक बाब जी त्याच्या आघाडीमध्ये दिसतीये आणि इथे काँग्रेसला ज्या प्रकारे उत्तम प्रतिसाद मिळतोय त्यामुळे जे काही निर्णय घेतल्या गेलेले होते सरकारकडून, केंद्र सरकारकडून, ते फसल्यात का किंवा तिथल्या स्थानिक जनतेला हे पटले नाही आहेत का, हे या संदर्भात दिसतंय. या याबाबतचं मंथन भाजपा नक्कीच करेलच, पण येत्या पुढच्या काही ट्रेंड्समध्ये तासभरानंतरच्या मतमोजणीनंतरचे हे ट्रेंड्स आहेत आणि जवळजवळ पाहायला गेलं तर आकडे जे सुरुवातीला आलेले होते त्यामध्ये फारसा बदल होताना दिसत नाहीये.
जी
त्यामुळे आता तर गांदरबलमध्ये ओमर अब्दुल्ला जे सुरुवातीपासून आघाडीवर दिसत होते ते आता पिछाडीवर गेल्याचं दिसते. पण दोन मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली होती, वडगाममधून सुद्धा त्यांनी निवडणूक लढवली होती आणि वडगाममध्ये सध्या ते आघाडीवर आहेत आणि काही आता गेल्या काही वेळेपासून ते सध्या पिछाडीवर चालत आहेत.
जी
तर पुढच्या राऊंडमध्ये ते पुढे येतात का हे पाहावं लागणार आहे. पण सध्या ते पिछाडीवर असलं हीही एक महत्त्वाची बाब आहे.
जी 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 खरं तर श्रेयस, तू बोलल्याप्रमाणे जम्मू काश्मीरमध्ये जेव्हा कलम तीनशे सत्तर हटवलं तेव्हा गाजावाजा झाला, या निर्णयाचं स्वागत करण्यात आलं, ऐतिहासिक निर्णय असल्याचं म्हटलं गेलं. मात्र त्या जम्मू काश्मीरमध्येच जे स्थानिक मुसलमान आहेत त्यांना हा निर्णय कुठेतरी खटकलेला पाहायला मिळाला आणि हाच परिणाम दिसतोय का निवडणुकीत?
या संदर्भात राजकीय विश्लेषक किंवा स्थानिक राजकीय जे काही पत्रकार आहेत ते अधिक भाष्य करू शकतात. पण जर बरोबर तिथलं राजकारण पाहायला गेलं तर ते फिरतच मुसलमान हिंदू या दोन समुदायांच्या अवतीभोवती. तर त्यामुळे ज्या वेळेला भाजपाने हा निर्णय घेतलेला होता त्यावेळेलाच काँग्रेस किंवा इतर जे तिथले स्थानिक पक्ष होते त्यांनी प्रचारच त्या अनुषंगाने केलेला होता किंवा भाजपाने मुसलमान विरोधी जो जो काही त्यांचा एजेंडा राबवलेला आहे त्याचा फटका त्यांना निवडणुकीमध्ये बसेलच आणि त्याचमुळे भाजपा किंवा केंद्र सरकार जम्मू काश्मीरमध्ये निवडणूक घेऊ पाहत नाहीये, निवडणूक घ्यायला घाबरतीये.
जी
या संदर्भात जे काही आरोप करण्यात येत होते त्याच अनुषंगाने करण्यात येत होते. म्हणून ज्या प्रकारे आपण तिथले आरोप प्रत्यारोप आणि तिथलं स्थानिक राजकारण पाहायला गेलं तर वरवर तरी हे दिसून पडतं किंवा या सगळ्या गोष्टीचा फटका बसलेला आहे आणि मुसलमान एकवटल्याचं तरी राजकीय विश्लेषकांचं मत आहे.
जी
आणि वरवर पाहता जे काही कल येत आहेत त्यातून तरी असं दिसतंय की बा जो पारंपरिक मतदार आहे तो घराच्या बाहेर निघालाच नाही, त्याने मतदान केलंच नाही आणि मतदानाची टक्केवारी जी पाहतो आपण त्यामध्ये सुद्धा ते प्रकर्षानं जाणवतं की जे पारंपरिक मतदारसंघ आहेत त्यामध्ये मतदानाची टक्केवारी ही कमी आहे.
जी
त्यामुळे भाजपाला ज्या जागांवर त्यांना अपेक्षा होती त्या जागेवर मतदानच कमी झालेलं आहे.
जी
त्यामुळे स्वाभाविक आहे की हा फटका भाजपाला इथं बसताना दिसतोय.
जी
मतमोजणीचे जे काही कल येत आहेत तेही त्या अनुषंगानं रोख दाखवत आहेत.
जी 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 श्रेयस, असेच जोडलेले राहा. पुढची ही बातमी आपण घेणार आहोत, पुढची ही माहिती आपण तुमच्याकडून घेणार आहोत, मात्र छोट्याशा ब्रेक नंतर.